हय तुर ती तू काय झाली तुला रुसाला हा कुणी मारले एवढं रुसाल तुला हय इकडं बघ इकडं कुणी मारले एवढं रुसाल तुला तर बघा किती धरून हांदल्या होणे पूर्गी रुसली कुणी मारले एवढं सांगणार आहे का नाही नाव तू हात पण लावला नाही तर उघडा आरोप घ्यायला लागले त्यावर तर दिला सांगून सांगून कटाळाला पण ऐकत काय नाही दि आणि त्याच्या वरच्या आहेत सांगून बोलून काटाळून असं डोकं पाक भर झालं काय आता पण ऐकायची काय मानसिकताना असते खायला आणलं नाही म्हणून नाराज झाले आणि भांडण काढते आणि हात जरा लावला की ना कोणाचं नाव घेते नैनीनं मारलं एकदा म्हणते पप्पाने मार <laughs> मारलं कोणी मारले तिथे तुला हाय का असं कोणावर पण आरोप घेते पोरगी ए मगा तामे काय म्हण았ं काय समज तू सांग आता मला काय माहिती तिचा काय मी शिकवतेय तिला एवढं फडफड करायला लागलाय मला कोण शिकवतो बघत बस कोण शिकवतो आता का तिच्या मागे लागली पाक कडकती वरा टाक मला कधी तिला कोण काय बोलले तुला दे तो काय एवढं भांडायला लागली तो आता कसा माझ्या पुरीवर बिचारीवर काढा लागली बघा पूरकी निसते तुम्हाला कोण आहे का खायला आणते तुमच्याकडे बघत ना हा एक दिवस आणल्यान काय बिघडलं काय पप्पा आपले येते आपल्याला खायला आणते तसं कुठं आपल्याला पाहिजे चॉकलेट खाऊन दात किडतील गेली खाते हा हा तुम्ही तुमच्या तिला चॉकलेट कुठं काय कुठं काय आणि पुन्हा उद्या आणल्यावर आणल्यावरून किती खात्यात बघतो तुम्ही बघा कि मग आणा फळ काजू बदाम तीच बघा मला तू खाणार आहे तो काय काय इकडं बघ इकडं ऍपल खाणार आहे ना बघा तू बघा केळी खाणार आहे ना तू चिकू खाणार आहे ना तू काजू बदाम खाते ना तू हम्म पप्पाला आणून घेऊन या म्हणा उद्या घाल नको ते कुरकुरे नको मला फळ घेऊन या Hmm. नाही खावा मग दाखवतो पण परत ना फक्त म्हणाला नाही मी सांगितलं नाही आणि आवाज झालं आणि आवाज झालं हा आणि आता शब्दांना म्हणाच नाही तर तुमच्या समोर सांगतो ह्यांना उद्या फळ आणून देतो किती खात्यात बघतोच बघा आणि चॉकलेट मागाव परत न एक का नकला दे ना ती मागणारच की लखरू हा हा आ ते उशार मी आता येणारच नाही तर पैसे या का शब्दान बोललेस नाही पैसे द्या आम्ही म्हणतो काय नडले आमचं एक रुपया देणार नाही मी चाली तुला मी मी इकडे दाखव सगळ्या माझे दाखू तुझे दाखो हात काढून दाखो मी चेक <laughs> <laughs> आले तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि कसे वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोण आपल्या युट्यूब आयडी वर आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका